नमस्कार मित्रांनो, I am Swapnil and pallavi चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये Nikki आणि Suraj अभिजित सावंत यांची चांगलीच मस्करी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नेमकं काय आहे या प्रोमोमध्ये हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये अभिजित सावंत हे वॉशरूमला गेलेले आहेत आणि जसं की तुम्ही पाहू शकता प्रोमोमध्ये Nikki आणि Suraj हे अभिजितची मस्करी घेत आहेत आणि तो वॉशरूममध्ये गेला असता त्याला बाहेरून त्रास देण्याचं काम Nikki आणि Suraj करत आहेत. अभिजित हा वॉशरूममध्ये असतो, बाहेरून Suraj आणि Nikki अभिदादा अभिदादा लवकर ये बाहेर या असं ओरडत त्यांच्यावरती हसत होते आणि अभिजित देखील आतून येतो येतो असं म्हणत त्या दोघांची मजा घेत होता. त्यानंतर अभिजित सावंत बाहेर आल्यावर Suraj लांब पळत होता आणि अभिदादा पहिले हात धु मग माझ्या जवळ ये असं म्हणत होता. परंतु अभिजित देखील त्यांची मस्करी करत होता, न धुता त्या दोघांना हात लावायला येत होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरातील सदस्यांची शेवटच्या आठवड्याची चांगलीच मस्ती सुरू असलेली पाहायला मिळत आहे. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर.